पुनर्जन्म सिद्ध होऊ शकतो. इतिहास घडवण्यासाठी मदतीच्या हातांची आवश्यकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कुठल्याही विषयावर चर्चा करणार नाही, तर आज मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या विषयासाठी मदतीचं आव्हान करणार आहे. आम्हाला ज्योतिष संशोधनासाठी मदतीच्या हातांची आवश्यकता आहे. शेकडो नव्हे तर हजारो मदतीच्या हातांची आवश्यकता आहे, कारण विषयच तेवढा मोठा आहे. पुनर्जन्मासारख्या अत्यंत कठीण विषयावर आपण संशोधन करणार आहोत. म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून पुनर्जन्म सिद्ध होऊ शकतो, मात्र त्यासाठी या विषयावर सखोल संशोधन होणं गरजेचं आहे, जे मला एकटीला शक्य नाही. त्यासाठी मला हा विषय समजून घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाच्या मदतीची आवश्यकता आहे. सर्वजण मिळून आपल्याला केवळ संशोधन करायचे नाही, तर इतिहास घडवायचा आहे. मदतीचं हे आव्हान केवळ आम्ही करीत नाही, तर आपली संस्कृती, आपले वेद, उपनिषद, आपले पुराण, आपले पूर्वज जणू काही आमच्या माध्यमातून तुम्हाला हे आव्हान करीत आहेत. कारण आपल्या आध्यात्मिक मान्यतेनुसार पुनर्जन्म असतो. व्यक्ती एका जन्मातील आपलं कार्य संपवून दुसरा जन्म घेत असतो. भगवद्गीतेनुसार आत्मा अमर असून नवीन जन्मामध्ये केवळ मनुष्याचं शरीर बदलत असतं. हा विषय ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सिद्ध केला जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही कुठेही असा, घरात, ऑफिसमध्ये, गावात, शहरात, देशात किंवा परदेशात, हा संदेश जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे तर याला तुमच्याकडे चॅनल्स, ग्रुप्स, पॉडकास्ट, ब्लॉग जिथे जमेल, जसा जमेल तसा जास्तीत जास्त पसरवा. मी स्वतः देखील तुमच्या चॅनलवर येऊन पॉडकास्ट, मुलाखती, थेट संवाद याद्वारे ही माहिती देण्यासाठी सदैव तयार आहे. विषयाची व्याप्ती, त्याचं गांभीर्य, महत्त्व लक्षात घेता यामध्ये प्रचंड मोठ्या संशोधनाची गरज आहे, जे एकटीने अजिबात शक्य नाही. त्यासाठी आम्हाला हजारो हातांच्या मदतीची आवश्यकता आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आम्ही यात तुमची काय मदत करू शकतो? तर आपल्या आजूबाजूला पुनर्जन्माशी संबंधित अनेक घटना घडलेल्या असतात. आपल्या वाचनात काही घटना आलेल्या असतात, त्यांची माहिती शेअर करणं, डेटा एकत्रित करणं, अनुभव पाठवणं, अशा विविध माध्यमातून तुम्ही आम्हाला मदत करू शकतात. जे लोक वेद, उपनिषद, पुराण, ग्रंथ यांचे तज्ज्ञ जाणकार असतील ते यातील शास्त्रीय माहिती आमच्यापर्यंत पोहोचवू शकता व स्वतः देखील संशोधन करून आम्हाला मदत करू शकतात.
ही मदत आमच्यासाठी अमूल्य ठरणार आहे. आजपासून मी माझा संपूर्ण वेळ या कामाला देत आहे. आता पुढील जबाबदारी तुमची असणार आहे. म्हणून सहभाग नोंदवा, शेअर करा, जोडा आणि विषयाला पुढे घेऊन जा. या संशोधनाच्या मागे आपला उद्देश काय? तर कोणत्याही फळाच्या इच्छेशिवाय केवळ समाज हितासाठी आपण हे सामूहिक संशोधन करणार आहोत. या संशोधनाच्या माध्यमातून ज्योतिषशास्त्र, वेद, उपनिषद, रामायण, महाभारत या सर्वांमधील गूढ विषयाचा वैज्ञानिक अभ्यास केला जाणार आहे. याआधी तुम्ही अनेक वेळा ऐकलं असेल की आजचं आधुनिक विज्ञान जेव्हा एखाद्या नवीन गोष्टीचा शोध लावतं तेव्हा आपण म्हणतो, हे तर आमच्या वेदांमध्ये, संस्कृतीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. या गोष्टीला कित्येकदा विनोद म्हणून घेतलं जातं, कारण त्यातून अनेक प्रश्न निर्माण होतात. जर हे ज्ञान तुम्हाला आधीच होतं तर तुम्ही ते प्रकाशात का आणलं नाही, वगैरे वगैरे. त्यात आज तर अशी परिस्थिती आहे की ज्या गोष्टी आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलेल्या आहेत पण विज्ञानाला त्या सिद्ध करता आलेल्या नाही, त्यांना सोयीस्कररित्या सरळ सरळ अंधश्रद्धा म्हटलं जातं. कारण नाकारणं सोपं असतं पण सिद्ध करणं कठीण असतं. पुनर्जन्म हा विषय देखील त्यापैकी एक आहे. संशोधनासाठी त्याचे पुरावे गोळा करणं ही आपल्या सर्वांची त्यासाठी मोठी ध्येय यात्रा ठरणार आहे. आता एक प्रश्न निर्माण होईल की या संशोधनाची गरज काय आहे? तर आजपर्यंत ज्योतिषशास्त्राकडे केवळ शक्यतांचं शास्त्र म्हणून पाहिलं गेलं आहे. यात शास्त्राची काही चूक नाही, तिथे आपला अभ्यास कमी पडतोय. संशोधन व पुराव्याच्या अभावामुळे सतत शास्त्रावर टीका केली जाते. आपल्याजवळ विज्ञानासारखी साधनं नाहीत, निधी नाही, मात्र विश्वास नक्की आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याकडे सामूहिक शक्ती आहे. त्या बळावर आपण जे विज्ञानालाही आजपर्यंत सिद्ध करता आलं नाही ते सिद्ध करून इतिहास घडवणार आहोत. आपण आजपर्यंत अनेक उदाहरणं बघितली असतील, कुठे वाचली असतील की काही बालकांना आपल्या पूर्वजन्माची आठवण असते. मागच्या जन्मात आपण कोण होतो, कोणत्या परिवारात आपला जन्म झालेला होता, परिवारात कोण कोण होतं, त्या सर्वांची नावं देखील ते सांगतात. काही मुलं सरळ सरळ दुसरी भाषा बोलायला लागतात जी त्यांना कोणीही शिकवलेली नसते. अशा अनेक सत्य घटना आजपर्यंत घडून गेलेल्या आहेत. न्यूज चॅनल्स, वर्तमानपत्रांनी त्याची नोंद घेतलेली आहे. अशा सर्व अनुभवांचे पुरावे आपल्याला गोळा करावयाचे आहेत, कारण हे पुरावे या संशोधनात मोलाची भूमिका निभावणार आहेत. या कामासाठी शेकडो नव्हे तर हजारो किंवा त्याहून अधिक मदतीच्या हातांची आम्हाला आवश्यकता आहे.
किंबहुना ही एक चळवळ आहे असं देखील आपण म्हणू शकतो. तुम्ही जर आपल्या संस्कृतीला, आपल्या परंपरेला, भारतीय ग्रंथांमधील ज्ञानाला मानत असाल तर या चळवळीत तुम्ही नक्की सहभागी झालं पाहिजे. सर्वप्रथम एक नियमावली तयार करून त्यानुसार आपल्याला डेटा संकलन करायचा आहे. त्या संकलनामध्ये ठोस पुरावे, प्रत्यक्ष अनुभव, बातम्यांचा संग्रह असेल. त्या सर्वांवर ज्योतिषशास्त्रातील तज्ज्ञ व्यक्तिमत्वे संशोधन करतील. शेवटी ते संशोधन, तो अभ्यास आपण पुराव्यांसह आजच्या आधुनिक विज्ञानासमोर ठेवणार आहोत. तर ज्योतिषप्रेमींनो, या कार्यासाठी तुम्ही तयार आहात का? तुमच्याकडे ठोस नोंदी, अनुभव किंवा काही कात्रणं असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा. आज एकमेकांच्या संपर्कात राहणं, माहिती शे शेअर करणं अत्यंत सोपं झालं आहे. आपण सर्वजण मिळून पुनर्जन्माचं वैज्ञानिक सत्य सिद्ध करू शकतो. जेव्हा सर्व लोक एकत्र येऊन एकाच उद्देशाने कार्य करतात तेव्हा कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. म्हणून आमचा हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुम्ही या बाबतीत आम्हाला कुठलीही माहिती देऊ शकत नसला तरी हा संदेश इतरांना पाठवून तुम्ही आमची मदत करणार आहात. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी मी तुमच्या चॅनलवर पॉडकास्ट, मुलाखती किंवा थेट संवाद साधण्यासाठी सदैव तयार आहे. आपल्याला सर्वांना मिळून इतिहास घडवायचा आहे. तुमच्याकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळेल याचा देखील आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आपण या विषयाचे अभ्यासक असाल, तज्ज्ञ असाल, किंबहुना भारतीय शास्त्राचे भगवद्गीता असेल, रामायण असेल, महाभारत असेल, यातील तज्ज्ञ असाल आणि तुमचं ज्ञान आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार असाल तरीसुद्धा आम्हाला तुम्ही संपर्क करा. आपण तुमचा पॉडकास्ट आमच्या चॅनलवर ठेवूया. आपल्या परिवारात, मराठी परिवारात पाच लाख तीस हजार तर हिंदी परिवारात दोन लाख ऐंशी हजार प्रेक्षक आहेत.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Google Form दिलेला आहे, तो फिलअप करावा, म्हणजे तुमची सर्व माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्ही स्वतः तुम्हाला संपर्क साधू.
धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.